बीएमसीच्या महत्वाकांक्षी Coastal road 2 प्रकल्प जो वर्सोवा ते दहिसर जोडणार आहे, त्याच्या मार्गातला एक महत्वाचा अडथळा दूर करण्याची तयारी आता सुरू झाली आहे. या प्रकल्पांतर्गत गोरेगाव इथल्या वीर सावरकर उड्डाण पूल तोडण्याचं निश्चित झालंय. विशेष म्हणजे हा उड्डाण पूल अवघ्या सात वर्षांपूर्वी सत्तावीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेला आहे आणि आता तो पाडावा लागणार आहे. तर बीएमसीचा कोस्टल रोड हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि जो वर्सोवा ते दहिसर जोडणार आहे आणि त्याच्या मार्गातील एक महत्वाचा अडथळा आता दूर करण्याची तयारी प्रशासनाकडून सुरू झाली. या प्रकल्पांतर्गत गोरेगाव इथले वीर सावरकर उड्डाण पूल तोडण्याचं निश्चित झालेलं आहे. खरं तर हा उड्डाण पूल अवघ्या सात वर्षांपूर्वी सत्तावीस कोटी रुपये खर्चून बांधला आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडनं. जुई, महत्वाकांक्षी Coastal road 2 प्रकल्पासाठी अडथळा दूर होण्याचा प्रयत्न होतोय का? अधिक माहिती.
अगदीच आपण पाहतो दीपाली की बीएमसीच्या महत्वाकांक्षी Coastal road 2 प्रकल्पामुळे जो वर्सोवा ते दहिसर जोडणार आहे त्याच्या मार्गातील एक महत्वाचा अडथळा दूर कर-, दूर करण्याची तयारी आता सुरू झाली आहे. या प्रकल्पांतर्गत गोरेगाव येथील वीर सावरकर उड्डाणपूल तोडण्याचे आता निश्चित झाले आहे. मात्र एक महत्वाची बाब म्हणजे की हा जो उड्डाणपूल जो तोडण्यात येणार आहे तो अवघ्या सहा वर्षांपूर्वी बांधला होता आणि तेही तब्बल सत्तावीस कोटी रुपये खर्च करून हा पूल बांधण्यात आला होता आणि हा पूल आता तोडण्यात येणार आहे तोही अवघ्या सात वर्षांमध्ये. खरं तर कोस्टल रोड दोन चा उद्देश मुंबईच्या पश्चिम उपनगर, उपनगरामधील वाहतूक, अ, कमी करण्यासाठी आणि शहराच्या, अ, व-, रस्त्यांना जोडण्यासाठी, बळकटी देण्यासाठी हा तयार करण्यात येणार आहे. मात्र या विकासासाठी शहरातील विद्यमान उड्डाणपूल आणि रस्त्यांचे नुकसान देखील होत आहे. त्यामुळे निश्चितच पर्यायी मार्ग नेमका नागरिकांसाठी काय असणार आहे याकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. कारण का जर एक मोठा उड्डाणपूल तोडला जात आहे त्याच्यावरती हजारो लाखोच्या संख्येने वाहनं प्रवास करतात, त्यांची गैरसोय देखील या एका, अ, महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे होताना पाहायला मिळणार आहे. दीपाली.
निश्चितच जुई, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.